श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1508व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध पंचमी, मंगळवार, दिनांक 11 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 105, मुंबई, बैठक क्रमांक 141, दिनांक 1/9/1991 रोजी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, मोक्ष म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की हिंदू धर्मातील सर्वात शेवटची व श्रेष्ठ कल्पना म्हणजे मोक्ष होय. मोक्षाची कल्पना म्हणजे आकाशात स्वतंत्र जागा असते असे नाही किंवा पृथ्वीवरील कोणत्याही जागेच्या क्षेत्राला मोक्ष नाव दिलेले नाही. तसेच स्वर्ग नरक ह्या केवळ कल्पना आहेत, त्या प्रत्यक्षात नाहीतच. स्वर्ग व नरक हे आपल्या पृथ्वीवरच आहेत, ते आपल्या मानण्यावर अवलंबून आहेत. स्वर्ग म्हणजे सर्व सुखांची कल्पना आहे, नरक ही अतिशय यातना, क्लेश, दुःख याची कल्पना आहे. कैक लोक झोपेतच मृत्यू पावतात. खरं म्हणजे हे लोक दुर्दैवी म्हणावे लागतील. मी देवाला नेहमी विनंती करतो की मला नकळत कधीही नेऊ नकोस, आमच्याकडून आमचे सर्व दोष धुवून पूर्ण करून घे, काहीही मागे शिल्लक ठेवू नकोस. काही लोक 3 दिवसात सहज योगांचे शिबिर, 4 दिवसात ध्यान योगाचे शिबिर, तर 8 दिवसात मोक्ष दर्शन अशी शिबिरे घेतात. हे सर्व थोतांड आहे. आपल्याकडे मोक्षाचे काही तिकीट नाही. माझा मृत्यू मी पाहणे म्हणजे त्यातून मी सुटलो असे होते. या बाबतीत टेंबे स्वामींचे उदाहरण लक्षात घेण्यासारखं आहे. जीवनातील सर्व उद्दिष्टे कार्य पूर्ण झाल्यानंतर टेंबे स्वामींनी देवाला विनंती केली की आता देह खाली ठेवायला परवानगी द्या. देवांनी त्यांना वरुडाजवळ नर्मदा तीरी गरुडेश्वराला देह ठेवण्याची आज्ञा दिली. त्या आज्ञेनुसार टेंबेस्वामी इतर शिष्यांसह गरुडेश्वराला गेले व भक्तांना सांगितले की आज अमुक अमुक वाजता मी देह सोडणार आहे. तेव्हा एका भक्ताच्या लक्षात आले की आज अमावास्या आहे. स्वामींनी सांगितलं की बरं, आजच्या ऐवजी उद्या या वेळेला देहत्याग करेन. त्याप्रमाणे 24 तास थांबून दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला जोरजोराने प्रणव व ओंकार साधना करताना त्यांनी प्राण सोडला. ते मृत्यूला सामोरे गेले, मुळीच घाबरले नाहीत. ते खऱ्या अर्थाने मोक्षाला गेले.
आपल्या मोक्षकल्पनेच्या तुलनेने इतर पंथांच्या मोक्षकल्पना दुय्यम व कनिष्ठ आहेत. अपराध सिद्ध झाला तरच न्यायसंस्था फाशी देते, मग ती न्यायसंस्था कोणत्याही देशाची असो. काही पंथाचे धर्मगुरू फाशी दिले गेले. आमच्या दृष्टीने हे पाप आहे. ज्यांचा घडा पूर्ण भरला गेला असेल असे लोक युद्धाचे वेळेस मारले जातात, पण त्याच वेळी जे पुण्यवान असतात ते बरोबर वाचतात. काही पंथांचे धर्मगुरू युद्धात मारले गेले, यावरून त्यांचा दर्जा लक्षात येतो. हे कोणीही मोक्षाला गेलेले नाहीत.
ईश्वर दर्शन होणे म्हणजे मोक्षाला जाणे नाही.
ईश्वर दर्शन होऊन जे भगवंताचे दर्शन घेण्यासाठी सतत तपश्चर्या करीत असतात ते मोक्ष दर्शनाच्या रांगेत आहेत असे समजायला हरकत नाही. उगाच मोक्ष मिळत नाही. मोक्ष कशासाठी मिळावा यामागे काही हेतू असतात. यामागे एकूण 3 उद्दिष्टे आहेत. जन्म मरण फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी, पुन्हा साक्षात्कारी नरदेह धारण करून येण्यासाठी,
शिवाच्या रूपाशी एकरूप होण्यासाठी.
कुंभार मातीचं मडकं बनवताना जेव्हा बनविणे पूर्ण होते तेव्हा तो ते मडके चाकावरून अलगद उचलून बाजूला काढतो. परंतु चाक फिरण्याचे थांबत नाही, कारण त्याला गती दिलेली असते. ते चाक फिरतच राहते. ज्याला मोक्ष अपेक्षा असेल त्याचा शिवाच्या रूपाशी एकरूप होण्याचा मुख्य उद्देश असावा. जिथून आपण आलो तिथे पुन्हा जायची ओढ असावी. पाण्याचा बुडबुडा फुटला तर तो पाण्यातच मिसळणार, तसे असावे. पाण्यात दगड कितीही काळ ठेवला तरी शेवटी दगड म्हणूनच राहतो, तो पाण्यात मिसळणार नाही, एकरूप होत नाही. मोक्ष मिळणे फार अवघड काम आहे. तरीही संत सामान्य लोकांमध्ये मोक्षाच्या कल्पनेचा प्रचार का करतात? ह्यामागे सामान्य माणसाचे कल्याणच साधलेले आहे. जगात ह्या नरदेहाला फार यातना सहन कराव्या लागतात. माणसाला कितीही सुख मिळाले, पुष्कळ पैसा, बंगला, गाडी, घोडे, ऐश्वर मिळाले तरीही चिंता त्याला सोडून जात नाही. पैसा असेल तर काय करावे, पैसा नसेल तर तो मिळवण्यासाठी काय करावे, ह्या चिंता मनुष्याच्या मागे सारख्या लागलेल्या असतात. मानवाच्या मागे अनेक दुःखे आहेत. ती विसरण्यासाठी, त्यातून काही काळ मोकळे होण्यासाठी ही मोक्षाची कल्पना आहे. हे केले तर मोक्ष मिळेल, ते केले तर मोक्ष मिळणार नाही, अशा आशा दाखवून सामान्य माणसांना चांगले वागायला शिकवले जाते. यापेक्षा इतर काहीही ह्या मोक्ष कल्पनेत नाही. कोणालाही मोक्ष मिळणार नाही. मोक्ष मिळवण्यासाठी काहीही करावे लागत नाही. कोणीही स्वतःच्या संसाराचा त्याग करायचा नाही. संसारात राहून देखील हे साध्य होते. संसारात राहण्याची वृत्ती बदलली पाहिजे. तुकाराम कोण होते? ते संत शिरोमणी झाले. ते संसारी होते. त्यांनी संसार त्याग केला नाही किंवा जिवंत समाधी घेतली नाही. जे जिवंत समाधी घेतात त्यांची गोष्ट निराळीच आहे.
प्रत्येक पंथात नाना प्रकारचे संत होऊन गेले.
हिंदू धर्माशिवाय कोणीही मोक्ष कल्पना केला नाही. कितीही मोठा संत असो, शेवटी त्याला हा देह जमिनीवरच ठेवावा लागतो. कोणीही तो तरंगत ठेवलेला नाही. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की सर्व पाप धुतलं गेलं आहे ह्याची खात्री होणं, आपला मृत्यू आपण स्वतःच्या डोळ्यांनी पाहणं, मुळीच न घाबरता त्याला सामोरं जाणं, जन्ममरण फेऱ्यातून मुक्त होणं व शिवरूपात एकरूप होणं ह्यालाच मोक्ष म्हणतात. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजच्या ह्या अमृतकणाचे पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.